मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. राज्याच्या सर्वोच्च न्यायालयाने एक निष्कर्ष नोंदवलाय, निकाल दिलाय. काय केलाय ते तुम्ही ठरवा. ते म्हणाले की आता फुकट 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 बस झालं. पाच लाख करोड रुपये या फुकटच्या योजनांवरती देशाचे खर्च होत आहेत, त्याचा प्रचंड मोठा भार पडतोय या देशावरती आणि या फुकटच्या योजना बंद करण्यासंबंधीचा विचार करायला हवा, यावर आता नियंत्रण यायला हवं. ठीक आहे, कोर्टाचा आदेश सर आंखों पर. कोर्ट म्हणजे माय बाप, कोर्ट म्हणजे देव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव, असं म्हणायसाठी अवस्था कोर्टासाठीची आली. कोर्टच आमचं सर्वस्व आहे, कोर्ट आम्हाला ठरवेल. आणि यावर एकच चर्चा सुरू झाली. कोर्टाचा हा निर्णय आला तो मध्य प्रदेशमधल्या घोषणांच्यामुळं, लाडली बहना, हरियाणामधल्या घोषणांच्यामुळं, महाराष्ट्राच्या निवडणुकीतल्या घोषणांच्यामुळं आणि त्यानंतर आता दिल्लीतील निवडणुकींच्या घोषणाच्यामुळं कोर्टाने एक याचिका सादर दाखल झाली आणि त्या याचिकेवर लगेच निर्णय दिला. हरकत नाही, अशा याचिका दाखल व्हायला पाहिजेत, कोर्टाने निर्णय द्यायला पाहिजे आणि मी कोर्टाच्या या निर्णयाचं, निष्कर्षाचं मनपूर्वक स्वागत करतो आणि भाजपला सुद्धा विनंती करतो की आपणही या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत करून माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार, सूचनेनुसार वागायला हवं. उगाच उडती गाढवं बोकांडी घ्यायची आणि भोवताली बघायचं याचं काही कारण नाही भाजपनं. उडती गाढवं म्हणजे कळलं ना तुम्हाला? हां, उगीच काही कारण नाही असं करायचं. जर हे सरसकट बंद होणार असेल तर झालेलं बरं. मला फक्त एवढंच वाटतंय की ही जी याचिका दाखल झाली दिल्लीच्या निकालानंतर, महाराष्ट्राच्या निकालानंतर, ती याचिका कोर्टात अशीच याचिका दाखल झाली असती पूर्वीच्या दिल्लीच्या निकालाच्या वेळेला, कर्नाटकच्या निकालाच्या वेळेला, तेलंगणाच्या निकालाच्या वेळेला तर जास्त बरं झालं असतं. म्हणजे तेलंगणामध्ये फुकटच्या रेवड्या वाटल्या तेव्हा दखल कोणालाही घ्यावी वाटली नाही. जेव्हा कर्नाटकामध्ये फुकटच्या रेवड्या वाटल्या गेल्या तेव्हा कोणाला दखल घ्यावी वाटली नाही. जेव्हा पंजाबमध्ये अशा स्वरूपाच्या घोषणा केल्या गेल्या तेव्हा कुणाला दखल घ्यावी वाटली नाही. उलट तेलंगणा, पंजाब, कर्नाटक या सरकारची आर्थिक स्थिती फार वाईट झालेली आहे. बूड बसलं या राज्यांचं.
आता राज्यात खर्चायला पैसे नाही अशी अवस्था आली आहे. उठसूट फुकट, उठसूट फुकट. आणि ही रोडावलेली अर्थव्यवस्था बघता अशा स्वरूपाच्या फुकट योजना चालवल्याच नाही पाहिजेत असं सगळ्यांचं मत आहे. पण कोर्टाने यासोबत त्याचाही निर्णय घेतला असता, त्याचा उल्लेख केला असता तर बरं झालं असतं असं आम्हाला वाटतंय. काय आहे, केजरी गँग आता सक्रिय झाली आहे, ही लिब्रांडू गँग आता सक्रिय झाली आहे. आपल्या काळात दिल्या गेलेल्या घोषणा, आपल्या काळात दिली गेलेली आश्वासनं पूर्ण करता करता राज्याचं आर्थिकदृष्ट्या कंबरडं मोडलंय हे लक्षात आल्यावर आणि त्याच सूत्राने भाजप सत्तेवर येतोय हे लक्षात आल्यावर अस्वस्थ जगताकडून भाजपच्या योजनांना बोगस, फसव्या, नुकसान करणाऱ्या आहेत हे दाखविण्यासाठीच कोर्टाचे दरवाजे ठोठावले जात आहेत आणि कोर्टाकडून तंबी मिळवून घेऊन त्याचा बाजार करण्याची तयारी या लोकांनी चालवलेली आहे. बस, बाकी मला एवढंच सांगायचं आहे की कोर्टाचा काल परवा आलेला एक निर्णय आहे, स्क्रीनशॉट दाखवतो. एक याचिका दाखल झाली होती. याचिकाकर्त्याचं नाव आहे कॉलिन गोन्साल्विस. याची संस्था आहे Rohingya Human Rights Initiative. Rohingya Human Rights Initiative. Rohingya मुस्लिमांच्या मुलांना दिल्लीतलं सरकार आधार कार्ड नसल्यामुळे शाळेत प्रवेश देत नाही या कारणास्तव यांनी कोर्टामध्ये याचिका सादर केली आणि या रोहिंग्या ह्युमन राईट्स इनिशिएटिव्ह या संस्थेच्या याचिकेवर माननीय न्यायालयाने निर्णय दिला, तो म्हणजे रोहिंग्या मुलांच्या अन्नाची, शिक्षणाची काळजी सरकारने घ्यावी, त्यांना प्रवेश द्यावा, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करावी. एकीकडं फुकट काहीच देऊ नका असं म्हणून पार तासणारं कोर्ट, दुसरीकडं रोहिंग्यांच्या मुलांना मात्र व्यवस्था करून द्या असं सांगताय. मग दोन्ही निकालांमध्ये आम्ही काय अर्थ घ्यायचा? म्हणजे मार्गदर्शन विचारतोय माननीय कोर्टाला, मार्गदर्शन विचारतोय, आम्ही काय अर्थ घ्यायचा? हा अर्थच घेता येत नाहीये. या लिब्रांडू जगताच्या या चक्रव्यूहामध्ये न्यायालयीन निकाल अडकतायत का हे बघितलं पाहिजे.
योग्य वेळी योग्य याचिका दाखल करायची आणि काही योजना बंद करायला भाग पाडायचं, मग बदनामीचं षडयंत्र सुरू करायचं, बघा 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 यांच्या योजनाच इल्लीगल होत्या म्हणून त्या बंद पडल्या असं म्हणायचं. या सगळ्या सूत्रबद्ध षडयंत्रामध्ये कोर्टाचा वापर होतोय का हे बघायला पाहिजे आणि कोर्टानेही याचा विचार करायला पाहिजे. पण कोर्टाचा हा निर्णय योग्य की अयोग्य यावर खल न करता कोर्टाच्या निर्णयाला प्रमाण मानून भाजपनं देखील उगाच उडती गाढवं अंगावर घेण्याचं काहीच कारण नाही. कारण योजना बंद झाल्यास तर या लिब्रांडूंच्या याचिकेमुळं कोर्टाने निर्णय दिला अशी ओरड सुद्धा करता येऊ शकते. नमस्कार.